नमस्कार मित्रांनो, आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. चला तर जाणून घेऊया काय आहे आजचा स्पेशल रिपोर्ट. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. लोकसभा निवडणुकीनंतर आता सर्वच पक्ष विधानसभा निवडणुकीच्या तयारीला लागले. महाराष्ट्रात आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर विविध पक्षाकडून जोरदार मोर्चाबांधणी सुरू झाली आहे. गेल्या काही दिवसापासून मुंबई, पुणे, नागपूर यासह विविध शहरात पदाधिकारी कार्यकर्त्यांचे मेळावे पार पडताना दिसत आहे. तसेच काही ठिकाणी उमेदवाराची चाचपणी केली जात आहे. त्यातच आता भाजपाचे मुंबईतील विधानसभा मतदारसंघासाठी विशेष प्लॅनिंग सुरू झाली आहे. येत्या विधानसभा निवडणुकीत भाजपाने मुंबईत विशेष लक्ष देण्याचे निर्णय घेतले. भाजपाचे सहप्रभारी अश्विनी वैभव वैष्णव हे मुंबईकडे विशेष लक्ष देणार. या पार्श्वभूमीवर मुंबईच्या छत्तीस विधानसभा मतदारसंघासाठी विविध बैठकी घेणार असल्याचे सांगितले जात आहे. या बैठकीनंतर याबद्दलची रणनीती ठरवण्यात येईल. यानुसार यंदाच्या लोकसभा निवडणुकीत सर्वाधिक मताधिक्य मिळालेल्या मतदारसंघ आणि मताधिक्य न मिळालेले मतदारसंघ अशी वर्गवारी भाजपाकडून केली जाईल. ही वर्गवारी केल्यानंतर विधानसभासाठी रणनीती ठरवण्यात येणार. संघ आणि भाजपाचे पदाधिकारी मिळून मुंबईतील प्रत्येक विधानसभा मतदारसंघाचा एक रिपोर्ट तयार करतील आणि हा रिपोर्ट तयार केल्यानंतर मुंबईत कोणाला परत संधी द्यायची आणि कोणाची जागा कोणाची जागी नवीन चेहरा द्यायचा हे ठरणार आहे. तर लोकसभा निवडणुकीत भाजपाला मुस्लिम मतांचा सर्वाधिक फटका बसला. तर मित्रांनो, त्यामुळे मुंबईतील काही मतदारसंघात जास्तीत जास्त हिंदू मतदारसंघापर्यंत पोहोचून जनजागृती केली जाणार. याविषयी आपलं काय मत आहे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ आणि राजकीय घडामोडी सर्वप्रथम तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळतील. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.